जेसा माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं जनलाभ शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यास मोठा प्रतिसाद मिळाला.
सेंट जोसेफ हायस्कूलच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं अर्थात जेसातर्फे शाळेतील विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी शाळेतील हॉलमध्ये जनलाभ शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात आधार कार्ड अपडेशन, नवीन आधार card, Aadhaar linking, Ayushman card, Abha card, श्रम कार्ड आदींची सुविधा देण्यात आली होती. तीन दिवस चाललेल्या या शिबिरास पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. दरम्यान यापुढेही अशा प्रकारचे उपक्रम राबवण्यात येतील अशी माहिती जेसा विद्यार्थी संघटनेचे सचिव शकील कादरी यांनी यावेळी दिली. या प्रसंगी प्राचार्य फादर आनंद गायकवाड, जेसा संघटनेचे अध्यक्ष फादर विल्फ्रेड फर्नांडिस यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमिर बागवान, रेहान देशमुख, रोमा पटणे रोहरा, फरहानाज पेरमपल्ली, अक्षय झवेरी, राजेंद्र बोमरा आदींनी परिश्रम घेतलं.
आज Saint Joseph ex student association Solapur यांच्या वतीने अ, आधार कार्ड अपग्रेडेशन आणि आयुष्मान कार्डसाठी राबवण्यात आलेले शिबिर हे अत्यंत खूप चांगलं आणि सगळ्या पालकांना उपयोगाचं आहे. तरी मी ex Saint Joseph ex student association Solapur यांचा खूप खूप आभारी आहे.
First of all, thanks to जेसा team, जिन्होंने बहुत ही अच्छा प्रोजेक्ट लिया है और ऑर्गेनाइज भी बहुत अच्छे से किया है. बहुत सारे बच्चों ने इसका यूज़ किया है, उनके साथ साथ बहुत सारे पेरेंट्स ने भी अपने डॉक्यूमेंट्स अपडेट करवाए. तो thanks to all जेसा team, जिनकी सोच बहुत अच्छे से लोगों तक पहुंची और लोगों ने उसका यूटिलाइज भी किया है. Thanks.